ऐ ऐ ऐ शंभर नाक
शंभरे
ही बघायला लागले वैशीर, ही बघायला वैशीर. कसं हसू येतं याला, कशा हसू येतं रे त्याला. ये इकडे ये. तुझं काय चालू आहे? कुठं तिकडं बघायला काय दिसायला की तिकडं तुला? किचन मध्ये कुणीच नाही, काय बघतीस? अय बबड, काय चालू आहे तुझं? सकाळ सकाळ काय चालू आहे? दिसायलात का चिवताय तुला? दिसायलात का? ए घाणेरड्या, तसं नसतंय करायचं. पुढे ये, चल इकडे. अरे ये की इकडे. आता सकाळचे 6:30 वाजले तर पोरगी किती वाजल्यापासून जागी आहेस तू? 5 पासून जागी, तेव्हापासून उठून ठिकाणा चालू आहे. कपडा आता उठले, ही नकटू नाक आता उठले, नाही की नाही? नाचा नाचा नाच पिल्लू, बाबा पडतय. नाच की नाच म्हणावं दादाला, नाच दादा नाच, आपण दोघं नाच. घेऊन बसलेत पप्पा दोघं सकाळ सकाळ. बोलवा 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 काऊला, काऊला बोलवा, बोलवा पिल्लू, बोलवा पिल्लू, बोलव. तू कुठं बसलाय का काऊ? तू तिथं बसलाय दोन दोन, तो नाही का नाही? बघ पिल्लू, दोन दोन बसले ते काऊ, नाही का नाही? बोलव. ये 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 ये, कसं करत, ये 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 ये, निघाला. जायचं पिल्लू तुला? तुला जायचं काऊकडं? काऊ मामा ये रे काऊ मामा, असं बोलायला कावळ्याला. ए बंद कर की आवाज जरा. ये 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 काऊ, ये रे काऊ, आमच्या आम्हाला. कुठं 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 पळायचं तुला पिल्लू? कुठं? हा तिला बी जायचंय, या पुगडीला बी जायचंय काऊकडं, है ना? निघाले बाबा दोघे बी. जा जा जा, पप्पाने हवेला, पप्पाने हवेला, मामा तर राहिला. दाखव काऊला, आमच्या पिल्लूला बाहेर जाता येत आणखीन. चलो तुम्ही मध्ये आला कधी आलं पाव खायला? पाव बाबा दोन दोन. ही आमची कशी बघायला लागली तर कावळे.
मोठून दिसले तिथं ताटा.
ये ये काऊ, ये ग काऊ, कसा वाकू वाकू बघायलाय. बोलो बोलो पिल्लू, काय बघायला की त्याच्याकडे एवढे? काऊ मामा, काऊ मामा ये, काऊ काऊ मामा ये. तो कसं खायलाय बघ, बघ आपल्याकडेच बघायला ते. त्याची चोच तुटली की ओ बाबा कावळ्याची, त्या अर्धीच आहे.
अलीकडे त्या ताटातला न्यायचं.
सगळं पलीकडं. त्याला तर तिकडच पळायचंय. बघ ते कसं पळायलाय. हॅलो पिल्लू, कोण आहे पिल्लू? तू आहे पिल्लू? हं? तू आहेस का पिल्लूडा? काय तुला पाहिजे वे? नको तुला नका. उठ, त्या मावला झाडू लाग. बघ ती कशी झाडायली. उठ उठ उठ. कुणी केलाय पसारा? तूच केलास ना? कशाला आता देती, कशाला आता देती? हं? बाई शोन, केवढं गार हात लागायलाय का तुझा? दी म्हणती कशी.
ती बाहेर पळायला सारखा.
मोबाईल.
टॉर्च टॉर्च.
कावळे गेले तिथं दारात.
तो
होय, दरवाजा लावून कोंडून टाकायला एखादा. काय गं मग?
शण का थंडात लावायलीस त्याला?
तर सर्दी झाली त्याला.
जा तिकडे.
बघ, बघ आता. बघ, ए, बघ.
दे मध्ये हातात माझ्या दे. आहे का नाही? आहे का? गेले का काऊ? का आहे तर का हाय चालू पिल्लू? झोपेच नाही तुला? झोप यायली होती ना तुला? अहं? कसं आहे धिंगाणा चालू? कसं आहे धिंगाणा चालू? हा? काय ग, कसं व्हायला का तुला? आहे का? निसते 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 उड्या मारायली, निसते उड्या मारायली. अरे चिम, अरे चिम, निशिम. अरे अरे, कसं व्हायले, कसं व्हायले तुला? हे हे हे, डिशिम डिशिम. नाच रा. कुणी केलाय सुशीला? तू काय ना सुशीला केलाय, सुशीला खायला. आमच्या बबडूला सुशीला खायचंय. कसं वाढायची, कसं वाढायची प्लेट? जायलाय का हात तुझा? न कर पिल्लू तुला.